आदिवासी युवक जयेश वळवी यांच्या हत्येच्या निषेधार्थ व मृतकाला न्याय मिळावा या मागणीसाठी आदिवासी संघटना तसेच विविध सामाजिक संघटनांनी दिलेल्या शहर बंदच्या हाकेला शनिवारी 20 सप्टेंबरला शहादा शहरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला. सकाळपासूनच शहादा शहरातील बहुतांश दुकानं, बाजारपेठा, व्यापारी प्रतिष्ठान वगळता अत्यावश्यक सेवा, दवाखाने आणि मेडिकल सुरू ठेवण्यात आले होते. यामुळे अन्यत्र सर्व शुकशुकाट पसरले होते. ग्रामस्थ, व्यापारी, युवक आणि नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने बंदमध्ये सहभाग नोंदवला. 16 सप्टेंबरला संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास जयेश वळवी यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला. उपचारासाठी त्याला सुरत या ठिकाणी हलवण्यात आल्यानंतर त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे व पोलीस कर्मचारी दीपक चौधरी यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. बंदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवला. कोणत्याही अनुशासन भंगाची घटना घडली नाही. बंद शांततेत पार पडल्याने नागरिकांनी जबाबदारीचं भान राखलं. या आंदोलनाद्वारे आदिवासी समाज तसेच विविध सामाजिक संघटनांनी एक दिलाने न्यायाची मागणी केली आहे. Prashna Chinha News network, Shahada.
भावपूर्ण श्रद्धांजली देजे आणि प्रकृती हा तिला शांती लाभो आणि तिला प्रकृतीला हम विनंती करजे आणि तिला न्याय मिळाव जोजे. आणि आम्ही बठ्ठा समाज आणि बठ्ठा समाजातला आपण आवाहन करजे की तिला काही मदत होती वय की न्यायालय प्रक्रियामा त्या काही तर ते आम्हाला संदेश करावा अशी आम्ही विनंती करू. की तिला भावपूर्ण श्रद्धांजली, तिला जोपर्यंत न्याय भेटताना तिला भावपूर्ण श्रद्धांजली आपण तो तिला उपचार साधून आपण थोडा 5 मिनिटं, 2 मिनिटं.